एक नंबर साईज आहे. हे बघा मोठा भारी ना. हा बघा याची साईज बघा मित्रांनो.
ते इथे इथे ठेवून द्या.
मित्रांनो आपल्याला bamboo shoot ना
बांबूची भाजी असं बोल.
मित्रांनो, आपल्याला ही बांबूची भाजी भेटलेली आहे आणि वास्कल्याला म्हणून आपण आदिवासीमध्ये बोलतो.
वास्कल वास्ता वास्ता वास्ता
हे बघा, हे असं वगैरे असतं, याला वास्ता बोलतात मित्रांनो.
खायला एक नंबर लागतो.
खायला खूप छान असं लागतं. आपण हे काढून घेतोय आता, त्याला खालून कापावं लागतं मित्रांनो.
काय आणि काय सुरी जरा त्याच्याने कापे सुरी दे. कोयता नाही निघेल काय? नाही निघणार. सुरी दे. दे
अरे पाटी बिटी टाकूया,
हा सुरी दे. नाही
याला सुरीने आपण कापून घेऊया. तो अशा प्रकारे याला कापलं जातं.
बांबूची भाजी
कापल्यानंतर याचा डेट असं असतं. बघा आपण कापून घेतलेलं मित्रांनो.
वास्कर
वास्कल, याला वास्कल म्हणतात मित्रांनो आदिवासी भाषेत, आणि वास्तासुद्धा म्हणतात मित्रांनो. आपण हे शोधण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि आपण आता शोधतोय. आपण बघूया अजून आपल्याला भेटतायत का, तर आपण पुढे जाऊया. मित्रांनो अजून एक आपल्याला सापडले वास्कल. हे बघा वास्ता अजून एक आहे, हे पण आपण काढून घेऊया. याला खालून कट काढावं लागतं मित्रांनो. आणि हे बघा काढून घेतले आपण. कट केल्यानंतर ना याला याची जी वरची खवल आहेत ती काढायची मित्रांनो, आणि आतमधलं जे पार्ट आहे ना नरम ते वाला घ्यायचं आपल्याला.
इथे पण आहे वास्ता नाही
तर आपण आता जमा करतोय मित्रांनो.
हो इथे पण
हे अजून एक भेटले, हे छोटे आहे
छोटा आहे पण आपण तरी घेऊया, नाही तर दुसरा कोणतरी घेऊन जाईल.
तरी आपण त्याला घेणार आहोत. आणि कामाची वस्तू आहे मित्रांनो आपल्यासाठी.
खूप भारी टेस्ट लागते त्याची, मटणासोबत अजून भारी आहे.
हे बघा
पण मटणासोबत
चिकन मटणापेक्षा हे भारी लागतं मित्रांनो. आणि चिकन मटनच्या भाजीमध्ये जर तुम्ही बनवाल ना तर खरंच भाजी एक खतरनाक असं स्वादिष्ट लागते.
बारके घेतात.
अशी बांबूची मित्रांनो झाडे असते ना तिथे जे वास्कल लागतात आणि खूप रेअरली लागतात मित्रांनो हे. आणि आपण फक्त आपल्या भाजीपुरती काढतोय मित्रांनो, हे आपण जास्त काढू नाही शकत मित्रांनो.
आणि इकडचे जे रहिवासी आहेत मित्रांनो, हे ते भाजी किंवा डाळ वगैरे असतात, ते डाळ वगैरे करून खातात.
लोक आले तर पागल होती.
त्याच्यासाठी हे आपण काढतोय फक्त आपल्यासाठी मित्रांनो.
इकडे खाली
बघूया आपण, शोधूया अजून आपल्याला भेटतात काय ते. बघू शकता वरती पूर्ण घनदाट जंगल आहे.
का
एकाच ठिकाणी 6 वास्कल भेटलेले आहेत. हो, 1 2 3 आणि पाठीमागे 3 आहेत. एक नंबर साईज आहे. हे बघ, सॉलिड आहे.
दुसरा,
हा दुसरा आणि तिसरा आपण कापतोय तिकडे.
तिसरा,
हा तिसरा कापलेला मित्रांनो. 1 2 3, अजून एक आतमध्ये. आज चौथा आहे मित्रांनो. बघा
थांब कोयता किती
पाठीमागे जावं लागेल, 2 पाठीमागे आहेत. इकडे एक आहे.
किती आला यो? पाचवा.
हा पाचवा आहे मित्रांनो, तिकडे ठेवला आपण. आणि सहावा जो आहे ना मित्रांनो,
सहा कुठे? सहा कुठे ना?
इकडेच होतं.
सहावा ये अक्कल बांबू.
सहावा जो आहे ना मित्रांनो, तो खराब झालेला आहे, तो आपण नाही घेऊ शकत.
हा, तर पाच भेटले आपल्याला.
ते 5 वास्कल आपल्याला भेटले. सहावा वास्कल इकडे जो आहे तो खाली जो आहे ना खराब झालेला आहे, तर आपण त्याला घेऊन अर्थ नाही मित्रांनो. हे बघा आपल्याला 6 आहेत, पण हा खराब झालेला आहे, पूर्णपणे सडला आहे तो पाण्यामुळे.
किती केलं मग तुम्ही? इकडे नाही पूर्ण राऊंड मारून.
आपण 5 काढले एकाच जागेवर. मित्रांनो अजून एक सापडलं आपल्याला, इकडे एक आहे आणि एक इथे एक आहे. आपण ते कापून घेऊया आणि पूर्ण खालून कापावं लागतं मित्रांनो. अजून एक तिकडे एक आहे.
हे बघा, हे दोन कापून घेतलेले आहेत आणि एकदम सॉफ्ट आहेत मित्रांनो, हे इझिली कापले जातात.
अजून एक मोठा आहे हा बघ. बाबा इथे मोठा पण आहे.
इथे अजून एक आहे मोठा आहे, आपण बघूया. हां, ओ my God, सगळ्यात मोठं आहे वास्कल इथे मित्रांनो, आतमध्ये झाडीत आहे.
हातानेच तोडला आपण.
बघूया हाताने तुटतंय का.
काय तुझ्या वरणात तुटला, कौलात तुटला,
कौलावाला तुटलं मित्रांनो. खालचा आपण कापून घेऊया. आणि मुंग्या आहेत तिथे,
खालचा वदलाय वदलाय, खालचा वदला.
मुंग्यांच्या ह्याच्यावर पाय ठेवला आपण वाटतं. बदले राहू दे. तर हे फक्त वरचं पाट घेतलं त्याचं, मोठ्याचं, खालचं काय कामाचं नाही आहे. बघू इथे भेटतात का अजून. तर ना आपण हे फक्त भाजीपुरती काढतोय, आपल्याला जास्त नको आहे ते, कारण आपण हे खातच असतो मित्रांनो, तर आपल्याला एवढी गरज नाही या बांबू वास्त्याची.
इथून गेला ना आता, इथून गेला ना तू, इथून गेला ना तू, तुला दिसला नाही हो.
bamboo शॉट म्हणतात मित्रांनो, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी हे काढतोय, आपण जास्त नाही काढणार.
हा काय
तिथे अजून एक भेटलेलं आहे आपल्याला, तो पण आपण काढून घेऊया. हो, इथे मोठे आहे मित्रांनो, मस्त अशी साईज आहे याची. हा बघा, याची साईज बघा मित्रांनो, किती मोठी साईज आहे.
ते इथे इथे टाकून द्या नदीला, नदीमध्ये टाकून दे.
दोन भेटलेले ते, मस्त अशी साईज आहे, मोठे आहे. आपण कापून घेतो जरा. एक नंबर. हे बघा, सगळ्यात मोठा, भारी ना. हॉटेल घेतले होते ना, ते आपण आता साफ करून घेतोय.
पाहिजे तेवढी मजा घ्यायची बस.
आपण जे थोडे भाजीपुरतं वास्कल काढले होते ते आता आपण साफ करून घेतोय. तुम्ही बघू शकता इथे बघा कशा प्रकारे साफ केलं त्याला.
सोकायला बरोबर.
याचं जे पूर्ण वरचं जे कवच आहे ना मित्रांनो, हे काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि आतमधला जे कवळा भाग आहे मित्रांनो तो घ्यायचा आहे.
अशा प्रकारे.
हा बघा,
एवढा नाही आहे ना, हे तर माही आहे.
असा पाहिजे मटण आहे.
हा एवढा घ्या.
दाखव.
हे बघा, अशा प्रकारे कवळा भाग आहे ना मित्रांनो आतमधला, ते काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही भाजीमध्ये खाऊ शकता किंवा चिकन डाळ वगैरे बनवताना मित्रांनो त्यामध्ये सुद्धा हे खाल्लं जातं. इथं इकडचे जे रहिवासी आहेत आदिवासी, हे या प्रकारे वास्कलची भाजी खातात. याला वास्तासुद्धा म्हणतात. तर आपण हे सगळं साफ करून घेऊया. हे घे.
तो खाला.
हा नाही ना इकडे मग मरती आलोय, गावाकडे आलोय.
भाजी पूर्ण ती वास्कलची जी भाजी आहे मित्रांनो ती पूर्णपणे साफ करून घेतलेली आहे. हा एवढा कचरा निघाला मित्रांनो आणि एवढं थैली भरून आपण घेतलेले आहे. हे फक्त एकच पिशवी आहे मित्रांनो, हे आपल्या फक्त भाजीपुरती घेतलेले आहे आपण. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा वास्कलचा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण घरी चाललो आहे.